का बंद केली होती ताईसाहेब लाईव्ह? अहो, ते हेच झालं नितीन दादा, मनानेच बंद झाली ती मला वाटते. चालू करायला गेले तर कटच झाली माझ्याकडून. बोला. मला नोटिफिकेशनचा मेसेज अर्धा वाचला आणि मी लाईव्हवर लवकर आलो. हो का? बर बर, ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. काय झालं होतं काय माहिती अहो नितीन मच्छिंद्र दादा, काय झालं होतं की लाईव्हला ते मीच डबल चालू करायला गेले रिकनेक्ट तर डिलीट हीच झाली, बंदच झाली. मग डबल चालू केली. 2 नंबर लाईक डन. धन्यवाद, धन्यवाद. बोला बोला, कमेंट करा पटापट सर्वांनी. बोला बोला, कमेंट करा सर्वांनी पटापट. ऋषिकेश, हाय ऋषिकेश, कुठून आहे ऋषिकेश? स्वागत आहे लाईव्हला. आमच्या गावा शेजारचे होते. कोण हो मच्छिंद्र दादा? तुमच्या गावा शेजारचे कोण होते? मी नाही करणार कमेंट, झोपू देऊ ताई साहेब. तुम्ही काय नुसते बसून कमेंट वाचता. मग तुम्ही काय उभारून चालत चालत कमेंट करता का नितीन दादा? बसूनच करायची ना कमेंट, का पळत पळत करता रनिंग करत करत? दीपाताई हाय ताई, नमस्कार. नमस्कार दीपाताई, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय सर्वांना. कमेंट वाचावर. कमेंटवर गेली का हो? थांबा, मच्छिंद्र दादाची कमेंट वाचू द्या.
काय झालं होतं? हाय ऋषिकेश कुठून आहे कमेंट? अरे का आलं होते? आमच्या गावा शेजारचे होते. कोण वर आहे? ताई साहेब नमस्कार, लाडू दादा नमस्कार, लाईक डन ताई, धन्यवाद. दीपाताई कमेंट सोडली माझी? <laughs> नाही ना सोडली नितीन दादा, वाचली ना तुमची कमेंट, सगळ्या कमेंट वाचल्या मी. धाराशिव पोहनेर, अच्छा अच्छा, ओके ओके. वर्षाताईच्या लाईव्हला सगळे ओळखीचे निघाले. हो का मच्छिंद्र दादा, वर्षाताईंच्या लाईव्हला का? बर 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 बर, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. तुमच्या जवळचे निघाले काय मग मच्छिंद्र दादा, गावा शेजारचे? हाईट झाली वाटतं, जाऊ द्या, खूप मोठी होती. हो का नितीन दादा, परत करा मग दोन पार्ट मध्ये. नितीन दादा दोन पार्ट मध्ये करा ना मग. बाय ताई. का चालले दीपा ताई? पोहे ताई का हो नाराज आहेत का आमच्यावरती? काय चुकलं काय? सगळे आमच्या गावा शेजारच्या होते सगळे. ओके ओके, तुमच्या गावा शेजारचे होते का मच्छिंद्र दादा? ठीक आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. कोण नवीन असेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मनात असं काही कोणी ओळखीचे भेटत नाही <laughs> आणि मलाच कसं काय कोणीतरी ओळखत नाही. <laughs> असं का नितीन दादा, तुम्हाला कोण ओळखीचं कसं काय भेटत नाही काय माहित बाय आता. असं काय नाही हो ताई. मग का चाललंय हो दीपा ताई, झालं का जेवण वगैरे तुमचं? यस अभिजित शिंदे दादा, खूप दिवसांनी स्वागत आहे तुमचं लाईव्हला. क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय शंभू महाराज. ताई मी येऊ का नको असं सांग प्लीज, मी येणार नाही आहे. <laughs> या या, तुम्हाला कुणी अडवलंय? अभि दादा तुम्हाला कुणी अडवलंय सांगा. हे बघा बरं, दीपाताई मला ओळखत नाही, मी दीपका ताईला ओळखत <laughs> दीपाताईला ओळखत नाही. दीपाताई तुम्ही नितीन दादांना ओळखत नाहीत का सांगा बरं कमेंट करून. बरं हो का? बरं कमेंट वाचलीस का माझी? हो वाचली कमेंट. नितीन दादा काय झालं हसायला? तुषार दादा तुम्ही सर्वांनी एक संकट <clears throat> live घेतल्यावर आम्ही कोणाकडे जायचं ताई? तुम्हाला ज्यांच्याकडे जाऊ वाटेल त्यांच्याकडे जावा दीपाताई, तसं काही नाही हो दीपाताई, सगळे आपलेच आहेत. ताई माझं न्याय कधी भेटत आहे? ताई माझा न्याय कधी भेटत आहे? कशाचा न्याय अभिजित शिंदे दादा सांगा ना, कमेंट करा.
कशाचा नाही सांगा अभि दादा. कुठून आहेत तुम्ही? क्रांतिकारी जय भीम घातला तुम्हाला मी, जय शिवराय म्हटलं, जय महाराष्ट्र म्हटलं. कुठून आहेत तुम्ही सांगा. मला ओळखतीस की नाही? हा, ओळखते ना रे तुला. बोला आणखीन कोण कोण आहे, कमेंट करा सर्वांनी. सर्वांनी चांगल्या कमेंट करा बरं का. नितीन दादा म्हणतात मी सांगतो आपण कुणाकडे जायचं, आपण यूट्यूब खोलायचं, एक जबराट पिक्चर <laughs> लावायचा आणि पिक्चर बघत बसायचं. <laughs> असं का? बर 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 बर. माझ्या ताई, माझं भाचीला न्याय कधी भेटत आहे? काय करावं नितीन दादा सांगा. काय ते अभिजित दादा. <clears throat> Abhijit दादा, ती प्रकरण आणखीन हे झालंच नाही बघा. नांदेडमध्ये एका 7 वर्षाच्या मुलीवरती अत्याचार झालाय आणि ती पण शिक्षकांनीच केलाय. आईवडिलानंतर आपण विश्वास कुणावर ठेवतो? शिक्षकांवरती. त्यांनीच केलाय बघा. किती अवघड आहे ती तर. बरोबर आहे नितीन दादा म्हणतात. बरोबर आहे नितीन दादा म्हणतात दीपाताई. लय अवघड झालंय ओ आबी दादा. ताई मला ओळखलं नाही काय? अभिजित शिंदे. नाही, अगोदर तुम्ही लाईव्हला येत होते पण आता एवढ्यात नाहीत आले तुम्ही. सांगा बरं तुमची ओळख. ताई मी परत येते ताई. हो हो दीपाताई, या या, काही प्रॉब्लेम नाही. आणि सर्वांनी आव जावं बोला, एकेरी नावाने कुणी उद्देश करू नका प्लीज. अभिजित दादा ओळख सांगा ना तुमची. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. पायलागू रामकृष्ण हरी. ताई तू कशी आहेस? माझी मोठी बहीण आली आहे ताई, तुझं मनापासून स्वागत आहे. मी लाईक केले आहे ताई. तुझा भाऊ आला आहे ताई, माझा भाचा आणि माझी भाचीचा मामा आला आहे. हो का? पहिला अभिजित दादा, भाची नाही आहे तुम्हाला, दोन भाचीच आहेत बरं का. भाची नाही तुम्हाला. ताई श्रद्धा ताई लाईव्ह भेट होते की? हां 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 हां, श्रद्धा ताईची लाईव्ह भेट होते. अच्छा अच्छा अभिजित दादा बोला. श्रद्धा ताई आल्याच नाही तो पण लाईव्हला समृद्धी ताई आल्या होत्या, बोलल्या. बोला कोण कोण आहेत, पटापट कमेंट करा सर्वांनी.
ताई आता ओळखलं का? ओळख काय नाही आहे. नितीन दादा कुठं गेलीस ताई साहेब? माझ्या कमेंट वाचले नाही. माझी एक वरती कमेंट आहे, <laughs> त्या कमेंट सोडून सात कमेंटच्या खाली कमेंट आहे, वाचली नाही. तू सात कमेंट सोडून दे आणि आठवी कमेंट माझी वाच माझ्यावरच्या कमेंट पासून. हो का नितीन दादा? थांबा बरं, बघू द्या तुमची कमेंट कुठं गेली. काय ओ असं करताय नितीन दादा? वाचली की मी सांगतो आपण कुणाकडे जायचं. आपण यूट्यूब खोलायचं, एक जबराट पिक्चर लावायचा आणि पिक्चर बघत बसायचं. हीच होती ना कमेंट तुमची नितीन दादा? सांगा बरं, हसायला लागलेत आता. तीच होती ना कमेंट? बोला. चुक्की बरोबर नितीन दादा. सत्या दादा शिंदे भाऊ कुठं गायब झाले काय माहिती. <clears throat> त्या कमेंट पासून आठवी कमेंट. आता बाई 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 बाई, कुठं गेली हो तुमची कमेंट? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. अभिजित दादाची कमेंट आहे त्या कमेंट पासून आठवी. उगच हा नितीन दादा चेष्टा करतेत ना, बरोबर आहे. काय नितीन दादा असं करतेत का बहिणीला? चुकू नका, चुकू नका नितीन दादा. सत्या दादा येतील ब्लू घेऊन, <laughs> टाकतील उडवून. सत्या दादांनी माझ्या बारक्या भावालाच ब्लू हे करून टाकलं होतं, <laughs> ब्लॉक करून टाकलं होतं नितीन दादा. अभिजित दादा म्हणतात ताई मी त्याला सोडणार नाही आहे. ताई त्याला शिक्षा आपण देऊया. सगळ्यांना तीच वाटतंय, पण आपण कायदा हातात घेऊ शकत नाही अभिजित दादा. त्याला सजा तर व्हायलाच पाहिजे, कठोर शिक्षा व्हायलाच पाहिजे त्याला, लवकरात लवकर व्हायला पाहिजे, पण कायदा सुव्यवस्थेनं होणार आहे. ताई मला अरे तुरे कर की प्लीज. नको अभिजित दादा, मी कोणालाच आपल्या लाईव्ह वरती लहान असो मोठं असो कोणालाच आवाज म्हणजे आरतुरं करत नाही. आणि मला सुद्धा कुणी आरतुरं करू नका. सगळ्यांनी आदरांनी बोलायचं एकमेकाला. मग मला ब्लॉक करा मला. <laughs> तुमची काय एक आयडिया आहे काय ब्लॉक करायला? काय झालं अभिजित दादा मला केलास? हा करतो आम्ही वाईट कोणी काय बोललं की डायरेक्ट ब्लॉक. ताई नांदेड काय झालं आहे? अभिजित दादा नांदेडला सुद्धा एक 7 वर्षाच्या मुलीवरती शिक्षकांनीच अत्याचार केला बघा. दुसऱ्या दिवशी मुलगी शाळेत जात नव्हती. आईनं विचारलं जरा, नंतर तिनं आईला सांगितलं असं असं झालंय, मी जाणार नाही शाळेत म्हणून. ए आवाज कमी कर ना.
मी वाईट काय बोललो म्हणूनच तुम्हाला ऋषिकेश दादा आणखीन केलेलं नाही हो ब्लॉक. जय दादा म्हणतात, सर्वांनी लाईक करा प्लीज ताईंना. धन्यवाद, धन्यवाद किरसन दादा, तुमचं मनापासून आभार बरं का. किरसन दादा, खाना हो गया क्या आपका? क्या खाया आज खाने में? मी खूप वाईट बोलणार आहे, मला ब्लॉक करा. वाईट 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 वाईट. थांबा, सत्य दादा येऊ द्या. सत्य दादाच गायब आहे तर 2 दिवस झाले. काल आलते लाईव्हला, जरा वेळ होते सत्य दादा, आज नाही तर आज झाले गायब. सत्यशोधक दादा, शिंदे भाऊ पण नाही तर बघा. शिंदे भाऊ खाली या, कमेंट करा. सीसीवर आहेत काय शिंदे भाऊ? सार्थक शिंदे दादा खाली या. नितीन दादा हसायलेत बघा कसे. असंच असतंय भाऊ. अहो नितीन दादा, सत्य दादाने माझ्या सख्या बारक्या भावाला ब्लॉक करून टाकले माहित आहे का? ते माझा भाऊ म्हणते मला कधी ब्लॉक मधून काढते, मला येतच नाही. गणेश भाऊला पण कुणी ब्लॉक मध्ये टाकले काय माहिती अहो. गणेश भाऊ रोज लाईव्हला येऊन म्हणतात मला ब्लॉक मधून काढा, मला काढा, कधी काढता? पण मला काढताच येत नाही. मी लई ट्राय केलं बघा नितीन दादा. बोला बोला, कमेंट करा पटापट. गेले काय लाडू दादा आमचे? लाडू दादा. दी मच्छी मच्छी खाई. अरे वा वा किरसन दादा, बहुत अच्छा. नितीन दादा म्हणतात तुम्ही करा ताई साहेब ब्लॉक मला मग. वाईट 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 वाईट. काय नाही हो, क्रिकेट मधलं वाईट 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 बोल. हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे नितीन दादा, एकदम बरोबर आहे बरं का. हसा हसा. बोला बोला, आणखीन कोण कोण आहेत बोला. गोलू काय करतोय तू? बोला नितीन दादा. ओ नितीन दादा, हसू नका. ताई साहेब बोलू नका, दादा दिसत आहेत तुमचे. दादा दात दिसत आहेत का माझे? असू द्या बाई, मकाच्या कणसावणी दात आहेत माझे. तो काय म्हणला बाई, काय होतं की बाई त्याचं आडनाव काय हो नितीन दादा, त्या माणसाचं आडनाव काय होतं? पिचकारे. पिचकारे दादा म्हणले तुमचे दात मकाच्या कणसावणी. मला अजून आठवते बघा त्या दादाची कमेंट.
मला तर भूताच्या दातामध्ये दात दिसत आहे ना. हा, बरोबर आहे. तुम्हाला तसंच दिसणार. बाय बाय नितीन दादा. मी उद्या येणार नाही म्हणून आजच ब्लॉक करून टाका लाईव्हला ताईसाहेब. हो का? बर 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 बर. सत्यदादा आले तर, <laughs> नितीन दादा हो, सत्यदादा आले तर सांगते हा.
बोला, कोण कोण आहेत लाईव्हला, कमेंट करा. कुछ ना कहो, कुछ भी ना कहो. काय करायचं ते कर. बघ आणतात का, बघ काय म्हणते तर. मला माझं नाव नको रे बाबा सांग. इकडं आण रे बाळा ते, इकडं आण.
काय झालं रे?
हम्म.